सत्ता स्थापन करण्यासाठीच ताकदीने लढणार राजेश पाटील. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहत आहे Samarthan Live. बहुजन विकास आघाडीमध्ये राजकीय नैराश्य निर्माण झाल्याचं चित्र तयार करण्यात येत आहे. याबाबत बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार राजेश पाटील यांची नेमकी काय भूमिका आहे तो तपशील पाहू.
हे बघा, आम्ही 35 वर्ष काम केलं की नाही, आज त्यांनी निवडून आले, ठीक आहे, लोकशाहीचा जो जनाधार आहे तो त्यांना मिळाला. त्यांनी काय काम करायला पाहिजे, त्यांनी किती काम केलं पाहिजे, त्यांचा संबंध आहे. आज ते करताना दिसतात का? आम्ही थोडी वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोतच. त्यांना जनतेने जनाधार दिला आहे, तर जो आम्ही 35 वर्ष व्यवस्थित अजेंडा राबवून ज्या ज्या आवश्यक ज्या विकासाच्या गोष्टी होत्या त्या आम्ही केलं. मग त्याच्यामध्ये रस्ते असतील, पाणी असतील, जे शासनाच्या माध्यमातून येणारे जे काही मोठे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये वीज आहे, त्याच्यामध्ये आमचे vasai तालुक्यासाठी 2 सबस्टेशन आम्ही सँक्शन त्यावेळेला केलेत. त्याच्या बाबतीमध्ये कुठे पुरवठा आहे का, रस्त्याचे आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, एक्स्ट्रा पाणी जे वसईला मिळणार आहे त्या बाबतीमध्ये ह्या लोकांचा काय आज कुठे भूमिका दिसते का, पत्रव्यवहार दिसतो का, कुठेच दिसत नाही. त्याच्यामुळे आम्ही थोडी वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये होतो, पण नैराश्य आले हे सांगत असेल तर ते साफ झूट. आम्ही नव्या ताकदीने, नव्या जोमाने, कारण आमचं कार्यकर्त्यांचा संचय जो आहे हा मजबूत आहे. बहुजन विकास आघाडी एक निवडणुकीमध्ये हरली म्हणून पक्ष संपला नाही आमचा, आमची ताकद आहे आणि निश्चितच आम्ही येणारी याची जी महानगरपालिका निवडणूक आहे ही 100% ताकदीने लढणार आणि विजय आमचाच होणार अशा पद्धतीचे आम्ही पुढे चाल करणार आहोत.
पालिकेची निवडणूक सत्ता स्थापन करण्यासाठीच ताकदीने लढणार असल्याची भूमिका राजेश पाटील यांनी मांडली आहे. याबाबत आपलं मत आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.